नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि पौष्टिक dryfruitचे ladoo. चला तर मग साहित्य पाहूया. 200 ग्राम खोबरं, अर्धी वाटी खारीक पावडर, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी डिंक, 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस, 1 मूठ पिस्ता, 1 मूठ अक्रोड, अर्धी वाटी गूळ. आपली कढई चांगली गरम झालेली आहे. आता आपण किसून घेतलेलं सुकं खोबरं भाजून घेऊया. मध्यम गॅसवरती चांगलं सोनेरी सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. आपलं खोबरं चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण आपलं खोबरं थंड करायला ठेवूया. मंद गॅसवरती तीळ आणि खसखस भाजून घेऊया. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणे खूप आरोग्यदायक असतं. तिळामध्ये आणि खसखसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते आणि आपल्या आरोग्यासाठी ते गरजेचे असते. तीळ आणि खसखस भाजून झालेले आहे. आता आपण ती बाजूला काढून घेऊया. भाजून घेतलेल्या खोबऱ्यावरतीच आपण काढून घेणार आहोत. आता आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत. 2 चमचे आपण तूप टाकूया. बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता. साधारण 2 मिनिटांसाठी आपण यांना भाजून घेऊया. आपले ड्रायफ्रुट्स चांगले सोनेरी रंगावर भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण आपला डिंक भाजून घेणार आहोत. अजून 1 चमचा आपण तूप टाकूया. अगोदरच थोडं आहे त्यामुळे 1 चमचा तूप टाकूया. तूप चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. आपले तूप चांगले गरम झालेले आहे. आता आपण थोडा थोडा करून डिंक भाजून घेऊया. डिंक आपला चांगला फुललेला आहे आणि गुलाबी रंगावरती भाजूनही झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण खारीक पावडर थोडीशी भाजून घेणार आहोत. खारीक पावडर आपण मंद गॅसवरती 2 मिनिटांसाठी आपण भाजून घेतलेले आहे. ते आता आपण काढून घेऊया.
आता आपलं मिश्रण चांगलं फॅन खाली थंड करून घेतलेलं आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरचं भांडे चांगलं कोरडं आणि स्वच्छ हवं आहे, त्यामुळे आपले लाडू टिकायला चांगली मदत होईल. मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं असं रवाळच ठेवायचं आहे. कढई गरम करून घेतलेले आहे. आता आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती त्याला चांगला असा पातळ करून घेऊया. आपला गूळ चांगला वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे ते सगळं मिश्रण त्यात टाकूया. आता आपण आपलं मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया. कोमट झाल्यानंतर आपण त्याचे लाडू वळून घेऊया. थोडी वेलची पावडर टाकूया. आपले लाडू तयार आहेत. नक्की घरी करून पहा आणि कसे झालेत मला कमेंट्समध्ये कळवा.